Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर शहरामधील राजू खरात यांचे यश पेंट्स हाऊस या नूतन फार्मचा भव्य उद्घाटन समारंभ राज्याचे महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते रविवारी पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता संपन्न झालाय. यावेळी राष्ट्रीय दलित पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष नानासाहेबजी भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली या उद्घाटन समारंभाचा सोहळा थाटात संपन्न झाला. यश पेंट्स हाऊस या दालनाचे प्रमुख राजू यादव खरात, विजय यादव खरात आणि संतोष यादव खरात यांच्या वतीने आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यश पेंट्स हाऊस हे दालन संगमनेर शहरामधील नाशिक पुणे हायवे, शिवाजी पुतळ्याच्या जवळ, आरगडे गल्ली या ठिकाणी संगमनेरकरांसाठी उपलब्ध झालं आहे. या निमित्तानं यश पेंट्स हाऊसचे निमंत्रक राजू खरात, विजय खरात, संतोष खरात यांनी संगमनेरकरांना एकदा आमच्या दालनाला अवश्य भेट द्यावी यासाठी आग्रहाचं आवाहन केलंय. यावेळी कार्यक्रमास प्रमुख उपस्थितीमध्ये एकविरा फाउंडेशनच्या संस्थापिका अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात, सीताराम राऊत, आर एम कातोरे, विवेक पानसरे, के के थोरात, जगन्नाथ घुगरकर, ॲडव्होकेट किरण रोहम, किशोर चव्हाण, प्रवीण गायकवाड, प्रकाश वाघमारे, रविगिरी, रवी दिवे, रुपवते सर, महेंद्र भालेराव, संजय भोत, घुलेवाडी ग्रामपंचायत सरपंच सौ निर्मला राऊत, उपसरपंच दत्तू राऊत, भाऊसाहेब गुंजाळ, अशोक मंतोडे, हेमंत फुलपगार, मधुकर घायवत, सुनील आव्हाड, आकाश आव्हाड, विजय आव्हाड तसेच भरत पेंटर, टिपू शेख, अन्सार सय्यद, सुरेश गायकवाड, राजेश रोकडे, मयूर योगेश रोकडे, अमृता राऊत, सौ सरिता खरात तसेच सुजाता खरात, प्रियंका खरात, शीतल गायकवाड, शाकंबरी खरात, किरण रोकडे, जयश्री वाकचौरे, खरात सर, सोनवणे सर, रामदास सुरळकर, सोमनाथ भालेराव, शोहेब रंगरेज, संतोष जेधे, उत्तम टपले तसेच सुनील रोकडे, प्रवीण वाघमारे, गौरव खरात, सौरभ खरात, आकाश आव्हाड, जुबेर शेख आदी मान्यवर मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
राजू खरात, विजय खरात आणि संतोष खरात आणि खरात परिवारानं आणि या सर्व बंधूंनी एकत्र प्रतीनं यश पेंट हाऊस हे भव्य दालन निराळ्या रंगांचं म्हणजे पेंटे पेंट्सचं सुरू केलेलं आहे. अत्यंत प्रसिद्ध असे ब्रँड्स त्यांनी त्याकरता इथे व्यवस्था केलेली आहे. आणि मला वाटतं की दीपावली आणि सणांचे दिवस आहे लवकरच, या सणांमध्ये आपल्या घरांच्या, दुकानांच्या आणि आपल्या सगळ्या वास्तूंच्या रंगोटी करता हे पेंट हाऊस एक अत्यंत उत्तम असं संधी आहे त्या जाणं आणि पेंट्सची माहिती घेणं. एवढंच नाही, पुढं पेंट देण्याची व्यवस्था सुद्धा, ती सुद्धा यंत्रणा त्यांच्याकडे यंत्रणा सगळी आहे. असं एकमेव ठिकाण, सुंदर ठिकाण त्यांनी इथे उपलब्ध केलेलं आहे. मी या निमित्तानं त्यांना खूप शुभेच्छा इथे देतो आहे की खूप यश त्यांना मिळावं. यापूर्वीचा त्यांचा अनुभव आहे गोलेवाडी त्या परिसरातला, आता संपूर्ण तालुक्याला आणि शेजारच्या अकोले तालुक्याला सुद्धा एक सुंदर अनुभव त्यांच्या माध्यमातून मिळेल, रंगीत अनुभव मिळेल अशी खात्री मला आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो.
नमस्कार. यश पेंट्स हाऊस अ, ह्या नूतन फर्मच्या भव्य उद्घाटन समारंभासाठी आज इथे सर्वजण अ, जमलेले आहेत. अ, जे अ, पूर्ण खरात परिवाराचं म्हणजे अ, संतोष आहे, राजूदादा आहे, त्यांचा पूर्ण परिवार आहे, अ, माधुश्री आहेत, यांनी आज इथे आम्हाला बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. अतिशय चांगलं दुकान आणि एकदम आपल्या मेन लोकेशनवरती हे दुकान आहे आणि सर्व ब्रँड्सचे पेंट्स जे आहे, जे आपल्या घराला घरपण देणारे जे पेंट आहे ते इथे भेटणार आहे. बर्जर असेल, एशियन पेंट्स असेल, या सगळ्या नवीन अ, जे ब्रँड्स आहेत चांगल्यातले त्याचे सर्वांचे पेंट्स इथे भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की त्यांना अ, तुमच्या से अ, सेवेसाठी एक चान्स द्यावा असं मी तुमच्या सर्वांना विनंती करते. आमदार बाळासाहेब थोरात साहेब अ, पण येत आहेत अ, शुभेच्छा देण्यासाठी. मी अ, त्यांच्या वतीने सुद्धा पूर्ण अ, खरात परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
आज खऱ्या अर्थाने आमच्यासाठी हा आनंदाचा दिवस आहे.
आमच्या आज यश पेंटचं शाखा नंबर दोन याचं उद्घाटन माननीय महाराष्ट्राचे महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. तसेच या आमच्या यश पेंट हाऊसमध्ये नामांकित कंपनीचे चांगले पेंट या ठिकाणी उपलब्ध आहे आणि होलसेल दरामध्ये आणि कमी पैशामध्ये गरीबातला गरीब माणूस असेल तरी आम्ही त्यांना सुविधा पुरवू असं आम्ही या यश पेंट हाऊसच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देतो. तसंच आमचे अनेक संघटनेचे कार्यकर्ते मित्र, आमचे राष्ट्रीय दलित पॅंथरचे अध्यक्ष नानासाहेबजी भालेराव, प्रवीण गायकवाड, किशोरभाऊ चव्हाण, रवींद्र गिरी, सुनील जाधव, प्रकाश वाघमारे, गणेश वरपे, कोटे साहेब, <clears throat> मोहिम शेख, तसे अनेक गुलेवाडी सरपंच, उपसरपंच, सावरगावचे सर्व आमच्या सावरगावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ हे सर्व या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थिती लाभली. त्यामुळे मी माझ्या खरात परिवाराच्या वतीने व यश पेंटच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि स्वागत करतो.
यश पेंटच्या माध्यमातून आज ग्राहकांकडे आपण काय काय सुविधा पुरव- पुरवणार आहात, काय विशेष आहे आपल्याकडे का ग्राहकांनी यायला पाहिजे?
आमच्या पेंट हाऊसमध्ये ग्राहकांसाठी कमी दरात आणि कमी पैशांनी होलसेल रेटमध्ये गोरगरिबांसाठी आणि बिल्डरांसाठी सुद्धा कुठलाही आमचं मतभेद न करता याला हा रेट त्याला तो वेगळा रेट, आम्ही सर्वांना समान रेट देणार आहोत असं आम्ही. आणि मी आमच्या यश पेंटच्या वतीने व आमच्या राष्ट्रीय दलित पॅंथरच्या वतीने व आमच्या खरात कुटुंबाच्या वतीने मी सर्वांचं, आल्या सर्व पाहुण्यांचं, मित्रांचं, सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांचा आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बुद्ध.
आज यश पेंट्स या उद्योजकाच्या निमित्तानं संगमनेर शहरामध्ये आमच्या आमचे अत्यंत जिव्हाळ्याचे आणि कौटुंबिक असे संबंध असलेला खरा खरात परिवार आणि या खरात परिवाराच्या वतीनं व्यावसायिक क्षेत्रामध्ये अत्यंत चांगलं आणि दमदार असं पाऊल त्यांनी टाकलेलं आहे. या संगमनेर शहरामध्ये यश पेंट्स हाऊस हे अधिक जोमाने आणि गौरवशाली पद्धतीने त्याचा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने सुरू राहील आणि खरात परिवाराला या व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळेल अशी मला खात्री वाटते. त्यांची चिकाटी, मेहनत आणि त्यांचा मित्रपरिवार हा सर्व मी एकंदरीत गेल्या दहा वर्षापासून बघतो. संगमनेर शहरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने मित्रपरिवार आणि कौटुंबिक स्वरूपाचं वातावरण त्यांनी संगमनेर शहरामध्ये निर्माण केलेलं आहे. त्यांच्या मातोश्रीचे आशीर्वाद या सर्व भावांच्या पाठीशी असल्यामुळं त्यांची प्रगती निश्चितच पुढे अधिक जोमाने होत राहील असा आशावाद मी व्यक्त करतो. आणि खरात कुटुंबियांना या व्यवसायाच्या निमित्तानं मी माझ्या भालेराव परिवाराच्या वतीनं आणि मी माझ्या राष्ट्रीय दलित पॅन्थर या संघटनेच्या वतीनं सुयश चिंतितो आणि त्यांना पुनश्च एकदा धन्यवाद देतो. आणि मला या ठिकाणी या यश पेंट हाऊसच्या उद्घाटनाला बोलावलं त्याबद्दल त्यांचा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
संगमनेर या ठिकाणी नॅशनल हायवेला आमचे मित्र राजूभाऊ खरात आणि विजूभाऊ खरात, संतोष खरात यांच्या विशेष प्रयत्नानं यश पेंट्स हाऊस हे दालनाचा शुभारंभ आज या राज्याचे काँग्रेस पक्षाचे नेते, काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे गटनेते आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या शुभ हस्ते पार पडलेला आहे आणि त्यासाठी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. संगमनेर हे अत्यंत महत्वाचं आणि गजबजलेलं शहर या निमित्तानं नावारूपाला येते. डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब असतील, दुर्गाताई तांबे असतील, सतीश दादा तांबे असतील, आमदार बाळासाहेब थोरात साहेब असतील, या सर्वांच्या नेतृत्वाखाली या शहराचा विकास मोठ्या झपाट्याने होतोय आणि उंचच उंच टोलेजंग इमारती या शहरामध्ये होताना आपल्याला दिसत आहेत. शहराचा विकास होत असताना, शहरात होणाऱ्या इमारती होत असताना त्या इमारतीसाठी लागणारा पेंट्स या या रूपानं या ठिकाणी खरात परिवाराने या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि यश पेंट्स हाऊस या हाऊसमध्ये अत्यंत नावाजलेले बर्जर असेल, ट्रॅक्टर असेल, इमल्शन असेल, अशा स्वरूपाचे रॉयल रॉयल असेल असे पेंट्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. माझे सर्व नागरिकांना आणि ग्राहकांना या निमित्ताने आग्रहाची विनंती आहे की आपण एक वार ह्या दालनाला अवश्य भेट द्या आणि राजू खरात आणि विजू खरात आणि आमच्या मित्रांना सर्वांना एक सहकार्य म्हणून, मदत म्हणून आपण करा असं आवाहन या निमित्ताने करतो. आणि या परिवाराने हा उपक्रम सुरू केलेला आहे. या हा उपक्रम अत्यंत जोरात चालू, हे दुकान अत्यंत नावारूपाला येवो अशा शुभेच्छा मी माझ्या कातोरे परिवाराच्या वतीने देतो. धन्यवाद.
आज आपल्या संगमनेर शहरामध्ये आमचे लहाने बंधू संतोष यादव खरात यांच्या प्रयत्नातून खऱ्या अर्थानं आज आम्हाला गर्व झालेला आहे. त्यांनी त्यांच्या कष्टाने घुलेवाडी येथे यश पेंट्स नावाने शाखा ओपन केली. ती शाखा ओपन झाल्यानंतर त्यांच्या व्यवसायामध्ये संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये त्यांचं चांगलं मानस त्यांनी बसवला. त्याचप्रमाणे त्यांनी त्यांच्या या कष्टाचं फळ म्हणून त्यांच्या भावाच्या आदरणीय त्यांचे मोठे बंधू राजाभाऊ खरात असतील, विजूभाऊ खरात आहे, त्यांच्या पाठबळाने खऱ्या अर्थाने त्यांनी लगेच नूतन यश पेंट शाखा नंबर दोन ही या ठिकाणी आज आपल्या सर्वांसमोर स्थापन केलेली आहे. मी आज त्यांना या नूतन शाखेच्या उद्घाटन संबंधी त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यांनी अजून या संगमनेर नगर जिल्ह्यामध्ये त्यांच्या चार ते पाच अजून मोठ्या शाखा व्हाव्यात आणि त्यांना मी शुभेच्छा देतो व प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांनी यश पेंट्स शाखा खोलून आमच्या सारख्यांचा गौरव करावा, आम्हाला त्याचा खूप मोठा अभिमान वाटेल. मी पुन्हा एकदा आमचे मित्र राजाभाऊ खरात, विजयभाऊ खरात व संतोष खरात यांना मनापासून शुभेच्छा देतो व या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
आज पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी आमचे छोटे बंधू राजू यादव खरात तसेच माझे छोटे बंधू विजय यादव खरात आणि संतोष यादव खरात यांनी यांची आज यश पेंट्स हाऊस ही दुसरी शाखा त्यांनी चालू केलेली आहे. राजा भाऊ असेल किंवा विजू असेल किंवा संतोष असेल, हे माझ्या कुटुंबातले सदस्य आहेत. आणि खरं मला यायला उशीर झाला नेहमीप्रमाणे, परंतु राजा भाऊची अशीच प्रगती हो दिवसेंदिवस, त्यांना यश लाभो आणि हे यश असं मोठं या यशाचं शिखर व्हावं अशा सदिच्छा देतो. मी या नवीन वास्तू त्यांच्या नव्या उद्योगाला अगदी मनापासून शुभेच्छा देतो. बहुजन विकास परिषदेचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने आणि गणराज्य संघाचा महाराष्ट्र प्रदेश सचिव या नात्याने आणि माननीय प्राध्यापक डॉक्टर सुषमाताई अंधारे यांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांचा ते यशस्वी होत, भरभराटी हो या सदिच्छांसह त्यांना आशीर्वादही देतो.
संगमनेर म्हटलं की विविध रंगाचं एक माहेरघर म्हटलं तरी कमी ठरणार नाही. संगमनेर हे रंगबेरंगी संगमनेर आहे. या संगमनेरमध्ये अनेक छटा निर्माण करण्यासाठी एक यश पेंट हाऊस म्हणून आमचे सन्माननीय मित्र संतोष भाऊ, राजू भाऊ, त्याचबरोबर विजू भाऊ यांनी एक रंगाचं दुकान टाकलेलं आहे व राजू भाऊ यांनी कबूल केलेलं आहे की या रंगाच्या दुकानामध्ये कोणताही भेदभाव नसणार आहे. या रंगाच्या दुकानामध्ये कोणीही ग्राहक जरी आले तर प्रत्येकाला एकच रेट असणार आहे. आणि आमच्यावर राजू भाऊंचं एक विशेष प्रेम असल्या कारणास्तव आम्हाला छानपैकी कमी रेटमध्ये इथे कलर मिळणार आहे. तर मी नक्कीच या पेंट हाऊस मधूनच रंग घेण्याचा सल्ला तुम्हाला देईल व प्रत्येकाने या पेंट हाऊस मधून कलर घ्यावा, रंग घ्यावा व आपल्या आयुष्यामध्ये रंगाची विविध छटा उमलाव्यात अशी मी प्रत्येकाला संगमनेरकरांना विनंती करेल. धन्यवाद.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.